नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेमध्ये. तर अ, दिवाळीची आमची सुरुवात तर झालीच आहे. तुम्ही ब्लॉग पाहिला असेल फटाकड्याचा ब्लॉग. तर ह्यांनी घेतल्यात सासू सुनांनी वाटून वाटून घेतल्यात.
फटाकड्या वाटून घेतलं आम्ही.
तर अ, आम्ही चाललोय आता किराणा आणायला, दीपावलीचं किराणा आणायला चाललोय.
हो, आता दिवाळीला जेवढं लागतंय तेवढं, म्हणजे अं, फराळ बनवायला.
काय काय घ्यायचं सुटे? होय, लिस्ट केली आहे ना तो?
हा, केली मम्मीकडे.
लिस्ट आहे का?
हम्म.
तर चला
चला जावा.
जावं वय नको वय यायला का?
नको नको,
काय करते घरी बसून?
बसते की आपलं टीव्ही बघते, जुनं राहिलंय धुवायचं.
होय, बरं बरं, आल्या मग किराणा दाखवतो तुला.
हम्म. बर.
तर चला आता निघूया जेऊरला. मस्तपैकी गाडीची चावी कुठे आहे? तर फटाकड्याचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला कमेंट करून सांगा. आणि इकडं आपलं मस्तपैकी जे गार गोर चालू आहे. तर मम्मी चलो रेडी निघायचं.
हम्म पिशवी घेतली बाजार.
तर घेतली का पिशवी? बाजारला पिशवी घेतली. तर बाजारला पिशवी घेतली. आता आम्ही चाललोय जेऊरला.
आता बघा आम्ही आलो जेऊर मध्ये आणि बघा किती गर्दी. हे बघा गर्दी, दीपावलीची गर्दी.
दीपावली गर्दी, दीपावली.
बस स्टँड आहे बघा हे जेऊरच. काय लाल परी
फायनली आलोय आम्ही मार्केटमध्ये, तर मन मॉलमध्ये.
मॉल मध्ये. तर चला आता ट्रॉली घेऊ आणि घेऊ काय
ट्रॉली नाही, बक्की घ्या, तशी बक्की घ्या. चला इकडे सामान आहे भरपूर आहे. चला काय काय खरेदी करतो दाखवतो. कुठनं सुरुवात करायची?
घ्यायची.
हा
बघा आता आमची खरेदी चालू झाली. इकडे मी ट्रॉली आणली आणि पहिले घेतल्या साबणा. तर बघा हेच घेत तर आपण तर नुसतं सांगायला.
हा हा मग काय.
बघ कसं लावतात मस्त पैकी ते साबणा पडते,
हं, आता काय पडू दे पडू दे, काय नाही होत.
लय भारी लावलेलं त्यांनी. तर बघा आता करतो शॉपिंग खरेदी. ही बघा खरेदी.
दिवाळीची खरेदी आमच्या.
हा
आपली
मग काय लोक
इकडं बघा, ही बघा ना निरमा, निरमा बघा निरमा
काय ती हो, रिन पावडर एक किलो आहे, पाच रुपये बचत.
बघा कसलं भारी आहे ना.
चालू आहे की.
घे की घे.
घेऊ तर बघा काय काय घेतलं आम्ही.
बघा काय काय इथं बिस्किट आहे, सगळे स्टॉल आहे.
बघा लय ऊन झालंय.
आणि इकडं अजून पंते आहेत. पंते घ्यायचे का?
पडत हा की पडन.
अय पंते घ्यायचे का?
हा घ्यायचं, थांबा घेऊ.
इथं पंते आहेत, रंगीबेरंगी पंते इथं. तर आमचे बास्केट भरली बघा, तरी ह्यांचं चालूच आहे अजून. बघा बास्केट कुठे गेली?
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे, विसलाच आहे.
हा चला ऑफ त्याच्या दिले असते तेवढे असते.
आता आमची खरेदी झाली. आता इकडं बिलिंग होतंय बघा.
हा, किराणा टाका. आता सगळं बिलिंग झालं. इकडं आता पॅक करतात बघा पिशव्यांनी. तीन पिशव्या झाल्या आहे का नाही आपल्या?
हम्म.
सामानाची ही खरेदी झाली बघा मॉलमध्ये. आता आलो इकडं आकाशकंदील वगैरे घ्यायला. पण तीन आकाशकंदील आहे ना.
हा.
ऊन किती झालंय ना. आम्ही आलो बाजारात. इथं बाजार बसतो दर सोमवारी, इथला बाजार असतो. तर इकडं मंडई बसली बघा थोडी. चला आता बघूयात. ही बघते तर आकाश कंदील. लय ऊन झाले. घेतला बघा आपला किराणा. चला आम्ही पण घेतली इकडं पिशव्या.
लिस्ट घेतली सांग की पहिले आधी.
लिपस्टिक घेतली. एवढं चेक करून बघितलं तेव्हा कुठं जाऊन एक लिपस्टिक घेतली. घरी गेला दाखवते आहे का नाही. किती चेक केलं बघा.
दे
चला हे घेऊ हातात, नाही तर चिंबून जाईन. आता कशा घ्यायच्या हो ही? लाल परी चालली.
हे हातात घेतो.
चला असं पुढं बोचका असलं म्हणजे दिवाळी चालली असं वाटतं आहे का नाही.
हम्म. चला का
चला मम्मीला थांबवलं आता इथंच.
मग काय चालला ते पाकिटात आहे.
जाता आता हे घेऊन आम्ही. चला पाकिटात आहे ना चावी.
हम्म.
आता निघतो आम्ही घरी. तुम्ही चलत बर बर.
ही उभा ही घे पाय.
चला मम्मी येतात आता चलत. घर जवळच इथनं.
जवळ आहे.
Bye bye. चला किराणा घेऊन चाललो आता आम्ही घरी.
फायनली घरी आलो बघा. घरात किराणा ठेवला आणि बघा स्नेहला आल्या आल्या जेवायला लागली, चालू केले. तिच्यासाठी भेळ आणली, माझ्या मम्मीसाठी दोघीसाठी भेळ आणली. चला आता मस्तपैकी चमचमीत भेळ खातो, जेवण करून घेतो. आणि काय काय खाणार की
तुम्ही खाणार का?
नाही त्याला नाही.
होय, आपली नावं सांगता ना.
काय काय किराणा आलाय तुम्हाला दाखवतो, आहे की नाही?
हा किराणा घेऊनच बसली. उचका पाचकी करते खायला बघ ना.
होय. चला मस्तपैकी झोप झाली. तर सगळ्यांचे चेहरे बघतायच तुम्ही. मस्तपैकी किराणा आणलेला तुम्हाला दाखवतो काय काय आणलाय. तर इकडं मम्मी बसली, इकडं स्नेहल बसली, तो का अजून जांभळे देते. तर इकडं किराणा आणलाय. तर जरी कॅमेरा हाय काय झालंय. तर चला तुम्हाला किराणा दाखवतो काय काय आणलाय. तर अं, पहिला आपण चिवड्यासाठी घेतलेला आहे मेवा. मेवा आणलाय एक, दोन, अजून एक आहे ना त्यात बी आहे का?
काय दोन
दोनच आहेत का? तर ही स्वीटीसाठी घेतलं होतं आहे का नाही स्वीटी?
हम्म.
तर चला मला खाऊन बघू द्या. तर त्यात बघ काय काय
ह्याच्यात का साबणा, शॅम्पू, तेला तेलाची बाटली, जिरे, कोलगेट.
हा किती अगे ठेवा तिकडं. हे दोन बिस्किट स्वीटीसाठी.
स्वीटीसाठी.
हम्म.
होय, पण स्वीटीच्या
आणि साखर तिला
काय सांगते, मेहंदीचा कोण आणलाय?
तिला लागतं पाच किलो.
तिला चाललंय आणि इकडं बसले आपलं निवांत बघत. तर काढ की त्यातलं एक एक एक
काढ बरं, काढ बरं.
काढ बर. खाना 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 खाना. मग जरा काढा तुम्ही आता. हे काय आहे?
किती वस्तू आहेत मोजायला.
कसली शॅम्पू आहे हा?
वाटिका.
वाटी काय? हे झोपेतनं उठल्यामुळं केलंय व्हिडिओ.
हो बघ, हे काय आणलंय, काय काय भरलं होतं ट्रॉलीत काय माहिती.
हे पास्ता,
हे निरमा, हे भांड्याचं साबण,
कोलगेट. कोलगेट कुठे आहे? गोदरेज नंबर वन साबण,
हे काय कोलगेट,
व्हाईट स्टोन. तिकडं कोलगेट येतं.
हे मसाला, हे काय
हा चिकट आहे ते. रांगोळी
रांगोळी, मसाले पुड्या,
आणि मसाले ते. तर इकडं यात काय काय बघतो अजून. हे यात काय आहे? मैदा आहे ना?
हम्म,
मैदा मैदा आहे. इकडं घर आहे. काय हा रांगोळी,
खारी, खसखस,
रांगोळी, खसखस,
डाळ.
तेल. अजून एक तेल बटले होते ना.
ठीक आहे.
शाबू, निरमा.
ह्याच्यावर हे फ्री भेटते का?
निरमा नाही ती त्याच्यावरती बाटल एक फ्री. खोबरं नाही.
काचाची आहे का काय ह्या? मग
इकडं डाळ आणली बाबा, तीन किलोची डाळच घेतली इकडं डाळ.
आपण दरवर्षी दरवर्षी लाडू कसं करतो, डाळ घेतो, वाळवतो, बेसन बनवतो आणि नंतर ना मग त्याचा करतो.
दर
असं येत नाही ते बेसन.
सोड्या तुला येतं का?
लाडू येतात का?
हम्म.
नाही.
हा नाही भाई.
नाही.
जर मग मला एकाला काढू दे का ना पटापट दाखवतो ह्यांना. चहापत्ती, सह्याद्री, इकडं मीठ मीठ घेतलंय. परत त्यातलं संपलं. काजू खिस, अद्रक लसूण पेस्ट, लवंग, डाळ ही आणि कॉफी. परत ती काय म्हणते त्याला, याला काय म्हणतात?
खसखस, खसखस
हा खसखस.
त्याला अनारशाला बनवतात खसखस.
हा सगळं चला, ही बी मोकळी झाली.
साबण आहे
त्यात ठेवते. ह्यात काय
साबण,
सामना.
त्यात साबण, सगळं साबण इथं.
कपड्याचे साबण
ह्यात रांगोळी, तर रांगोळी ठेवा एका जागी. रांगोळी रांगोळी ठेवा एका जागी. त्याला भरून टाकू पिशवीत लगेच. घेतलं ते सामान ठेव. हम्म काय करायचं?
भरून ठेवू की हाय असं, कोणाला लागन तसं घेऊया. साबणा फक्त साईडला ठेवू.
आकाश दिवा राहिला फक्त, आकाश दिवा आणायचा राहिला. आकाश दिवा उद्या. आता साबण ह्यात ठेवा सगळ्या.
हे काय काजू बदाम
नंबर वन मोतीचूर, मोतीचूर साबण, कोलगेट ब्रश ह्यातच ठेवा. ते बेटा अजून दुसरं काय ठेवायचं?
शॅम्पू शॅम्पू हा,
शॅम्पू बी ह्यात टाका. अजून एक शॅम्पू म्हणते ना, अजून एक दोनच शॅम्पू घेतले.
त्यात काय अजून तीन घेतलं.
हा सगळा किराणा काढला तसा सगळा भरला. इकडे बघा, इकडे गज भरली पिशवी, तिकडे दुसरी पिशवी भरली. ओढतंय का मम्मी? ओढ का? जड आहे.
मग काय जोडायचे.
तिकडे नेतो मी आता. ठीक आहे, त्याला बांधून ठेव असं.
दोरा कुठे आहे त्याचा बांधायचा?
तर इकडे चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्त सबस्क्राईब करा. तर चला, इकडे चालू झाली आता आमची स्वयंपाकाची तयारी. तर बघूया काय बनवते स्नेहल जेवायला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. खरेदी कोणाकोणाची झाली आणि दिवाळीची लाडू चकल्या कोणाकोणाचं बनवायचं झालंय चालू आहे, कमेंट करून सांगा. चला व्हिडिओला करतो इथे एंड. Bye bye.